तर आपला हे राकेश बळीराम राणे तर आपलं हे तुमच्या दर्शनासाठी गेलेले असतात. त्याचप्रमाणे जे काय कणकवली नगरपंचायत जे काय निवडणूक लागलेली असतात त्या प्रभाग क्रमांक एक मधलं ते आपले भाजप या पक्षातर्फे कमळ या चिन्हावरती आपले उभे ठेवलेले असतात.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीत वॉर्ड नंबर एक मधून राकेश राणे हे आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार असून तत्पूर्वी ते कणकवलीचे ग्रामदैवत श्रीदेव स्वयंभूच्या मंदिरात जात स्वयंभूचरणी नतमस्तक झाल्याचे पाहायला मिळाले. भाजपा कार्यकर्त्यांसह मंदिरात जात त्यांनी स्वयंभूचे दर्शन घेतले आणि भाजपाच्या विजयाचे साकडे घातले.
तर आपला हे राकेश बळीराम राणे तर आपलं हे तुमच्या दर्शनासाठी गेलेले असतात. त्याचप्रमाणे जे काय कणकवली नगरपंचायत जे काय निवडणूक लागलेली असतात त्या प्रभाग क्रमांक एक मधलं ते आपले भाजप या पक्षातर्फे कमळ या चिन्हावरती आपले उभे ठेवलेले असतात. तर आपलं हे कमळाचा श्रीफळ तुमच्या चरणावर दिलेला असा मान्य करून घ्या. त्याचप्रमाणे तुमच्या बळावरती ते आपले उभे राहिलेले असतात. त्याप्रमाणे
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.